नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे,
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 प्रगतीचे पंख दे चिमण पाखरा,
चिमण पाखरा,
ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
विद्याधन दे आम्हास एक छंद एक ध्यास,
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 नावने पैल तिरे दया सागरा,
दया सागरा,
ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत,
हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत,
हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत.
हो आम्ही नीतिमंत, कला गुणी बुद्धिमंत.
कीर्तीचा कळस जाय उंच अंबरा,
उंच अंबरा.
ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा,
सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीन नाव महान, पूर होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं.
वर्गांच्या बाकांवर नाव लिहिलेली, शाळेच्या बसमध्ये मस्ती केलेली, कॉलेजला मस्तींची होतात लफडी, नावांच्या जागेवर प्रेमांची कोडी. स्कूल में रोजाना जाने का अलग था मजा, फिर से मुझे स्कूल में जाने दो ना जरा.
शाळेचा पहिला दिवस आठवतो? पावसाने भिजलेले रस्ते आणि शाळेत जायचं म्हणून भिजलेले डोळे. <laughs> सगळं काही नवीन, नव्या बाई, नवा वर्ग, धावत जाऊन पकडलेला मागचा बेंच आणि मागच्या बेंचवरून पाहिलेली
पोरं पहिल्या रोजी वही खरडत बसणारी, मागे सारे अवली त्यांच्या वह्या चोरणारी. कॉलेजमध्ये सारे बेधुंद वारे, क्लासरूम मध्ये टीचर कट्ट्यावर सारे, टीचर की वो डांट खाने मिले दोबारा. फिर से मुझे स्कूल में जाने दो ना जरा.
ए भाई, <laughs> पहिली पकडलेली कॉलर, पहिला दिलेला धक्का आणि मोठ्यांमध्ये राहून खूप वेळ ऐकलेली
शिवी पहिली वहिली थोडीशी अडखळलेली, पोरींनी केली चुगली पण मित्रांनी तारीफ केली. कॉलेजला आई बहिणी झाल्या विदेशी, शिव्यांची स्पर्धा ही पोरा पोरींची. पहली गाली का वो बचपन चला ही गया, फिर से मुझे स्कूल में जाने दो ना जरा.
प्रार्थना ही शाळेतच म्हटली जायची. रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, हे प्रश्न शाळेत किती सोपे वाटायचे ना. आता काय सविस्तर उत्तरं द्या, शास्त्रीय कारणे द्या. अरे हां, प्रश्न आले की आठवते.
परीक्षा ती शेवटची शेवटची ठरलेली, प्रश्नाला त्या शेवटच्या शाळा ही सरलेली.
मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बिगिळीस आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केला लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमती शिरकवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर,
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ,
बड्डे कोणाच्या कोणाची चंगळ,
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही सरांचा अँगल.
कधी वरांड्यात कधी मैदानात, रोज तेच खेळ नवे.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
भेंडी पाठ केलेलं काहीच नाही आलं.
किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नवे.
रोज शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
खेळात खुन्नस चिडवा चिडवी, मारा माऱ्या खिल्ली उडवा उडवी.
गॅदरिंगच्या तालमीची गोष्टच न्यारी.
गोष्ट साधी, पण तेव्हाची फिलिंगच भारी.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती,
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी.
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
पाखरू होऊन आलो फांद्यावर तुझ्या बागडलो, पंखात बळ दिले तू, पक्षी बनून सज्ज झालो.
ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडूनी. आईच्या मायेने लाविला जिने लळा,
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.
धन्य मराठी शाळा.
अजूनही मिस करतो ते सारे, ते क्षण, तो जिव्हाळा. मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा. धन्य ती मराठी शाळा. ती स्वतः ओसाड होत चालली आहे, पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.